हरिभाऊ खोसे सर. शाळेचं नाव मोहिते पाटील विद्यालय, मानखुर्द. कविता सादर करीत आहे मच्छर. कविता सादर करीत आहे मच्छर. सायंकाळ झाली की आक्रमण ते करतात. सायंकाळ झाली की ते आक्रमण ते करतात. तगडी तुगडी माणसंसुद्धा परेशान होतात. तगडी तुगडी माणसंसुद्धा परेशान होतात. छोटासा जीव तो हटत नाही मागे. छोटासा जीव तो हटत नाही मागे. कानाजवळ हॉर्न देऊन करून देतो जागे. कानाजवळ हॉर्न देऊन करून देतो जागे. डॉक्टरच्या सुईपेक्षा त्यांची सुई भारी असते. डॉक्टरांच्या सुईपेक्षा त्यांची सुई भारी असते. छोटासा डोस देऊन माणसालाही रडवते. छोटासा डोस देऊन माणसालाही रडवते. कमी दिवसाच्या आयुष्यात पराक्रम ते करून जातात. कमी दिवसाच्या आयुष्यात पराक्रम ते करून जातात. चिकनगुनियाची आणि डेंगूची भेटही ते देऊन जातात. चिकनगुनियाची आणि डेंगूची भेटही ते देऊन जातात. पंखान कासव छापाला आता ते घाबरत नाही. पंखान कासव छापाला आता ते घाबरत नाही. टाळ्या मारून थकतो आपण तरी ते मरत नाही. टाळ्या मारून थकतो आपण तरी ते मरत नाही. घाणीतून निर्मिती आहे त्यांची. घाणीतून निर्मिती आहे त्यांची, घातक आहे जीवनाला. घाणीतून निर्मिती आहे त्यांची, घातक आहे जीवनाला. स्वच्छता राखा बंधू भगिनींनो, धोका आहे आपणाला. स्वच्छता राखा बंधू भगिनींनो, धोका आहे आपणाला.